करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपले आई वडील आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात, त्यावेळी प्रत्यक्ष सामर्थ्य पुरवणारा भगवंतसुद्धा आपल्यासोबतच असतो. परंतु भाग कसा दिलेला आहे, आता कलियुग चाललं आहे. नशीब कितीही फाटकं असलं ना तरी ते आनंदाच्या दोऱ्यानं शिवावं लागत असतं. कारण पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ खूप बदललेला आहे. जेव्हा प्रत्यक्षपणे वडिलांची जी फाटलेली बनियान असायची, त्या बनियानला प्रत्यक्षात होल असायचे आणि आपले वडील ती शिवून बघा प्रत्यक्षपणे घालत असत. परंतु आपणच आपल्या आईवडिलांसमोर हट्ट करत असतो, मला याच बघा प्रत्यक्षपणे दुकानातला शर्ट हवा आहे, याच कंपनीचा मला प्रत्यक्षपणे पॅन्ट हवी आहे, म्हणजे असा आपण विचार करत असतो. तरीसुद्धा आपल्याला आई वडील घेऊन देत असतात. बघा का भाग दिलेला आहे. आयुष्यात नेहमी बरं बोलणाऱ्या व्यक्तीपेक्षा खरं बोलणाऱ्या व्यक्तीशी नातं जोडण्याचा प्रयत्न नक्कीच केला पाहिजे. आयुष्यात कितीतरी प्रकारचे लोक आपल्याला भेटत असतात. कोणी खरं बोलतो, कोणी खोटं बोलतो. परंतु खोटं बोलण्यापेक्षा खऱ्याची साथ धरणं खूप महत्त्वाचं आहे. कारण सत्य जरी कटू असलं तरी ते कधी धोका देत नाही. परंतु ज्या वेळेला आपण खोटं बोलू किंवा खोटं बोलणाऱ्यांची साथ धरू, त्यावेळी आपल्यालासुद्धा लोक खोट्यानेच पाडणार आहेत. म्हणून का असावं आपल्या पाठीशी आई-वडील?
आपण एखादं काम करत असतो, ते काम करत असताना बघा प्रत्यक्षात आपण आनंदी राहण्याचा प्रयत्न करत असतो. आनंदी राहण्याचे दोन मार्ग आहेत. एक म्हणजे परिस्थिती बदला किंवा आपली मनस्थिती बदला. आता आपली परिस्थिती काय आहे, कशी आहे, ते आपण लहानपणापासून आत्तापर्यंत पाहत आलो. खरंच आपल्याकडे पैसे नसतात तरीसुद्धा आपण जीवन जगत असतो. चेहऱ्यावर कधी दुःख नसतं, परंतु ते दुःख इतरांना सांगून सुखाचे दिवस येणार नाही आहेत. उलट त्यांची मजा होईल. आपली मनस्थिती बदला. का अजून आपण असे आहोत? अजून आपल्याला कोणते कर्म करावे लागतील? आपल्या आईवडिलांची आपल्याला साथ आहेच. कारण बघा, जसं पाहायला गेलो तसंच आपल्याला दिसणार आहे. परंतु विचार जर केला ना की विश्वासघात करणाऱ्या माणसाला जाब विचारण्यापेक्षा त्या माणसाशी बोलणं सोडणं हीच त्या व्यक्तीसाठी मोठी शिक्षा असते. आता आपला विश्वासघात कोणी केलेला आहे त्याला आपण जाब विचारायला जर गेलो तर तो उडवाउडवीची उत्तरे देईल. त्यापेक्षा न गेलेलंच बरं. बरोबर की नाही? मग आपल्या आयुष्यात एखाद्या आपण काम करत असताना त्या कामामध्ये सुद्धा आपला मित्र असेल किंवा आपले बघा प्रत्यक्षपणे आजूबाजूला असणारे शेजारी पाजारी असतील, ज्यावेळी आपण कार्य करत आहोत त्या कार्याला विरोध करत असतात, परंतु आपण चांगलं कार्य करत आहोत आणि या कामासाठी आपल्या आईवडिलांचं सुद्धा पाठबळ आहे. बघा कसा भाग दिलेला आहे. परंतु विरोध करणारे समोर तर आहेतच, पण एक गोष्ट मनाला नेहमी खटकत असते, ते म्हणजे आपला सत्यपणा. आपण खरं बोलतोय तरीसुद्धा लोक ऐकून घेत नाही. परंतु एवढंच विचार करायचा की सत्याचाच नेहमी विजय होत असतो. कारण आडवाटाने बघा प्रत्यक्षपणे चालणारी माणसं कुठच्या कुठं पोहोचली आणि सरळ आणि साध्या मार्गाने चालणारी माणसं आज बघा प्रत्यक्षपणे तिथल्या तिथंच पाहायला मिळत.
आपण विचार करायचो, अरे ही व्यक्ती चांगली आहे, चांगले कर्म करत आहेत, तरीसुद्धा इथेच आहे. परंतु जी व्यक्ती ज्याचे कर्म वाईट आहेत, ज्याचा स्वभाव अत्यंतपणे मत्सराने, क्रोधाने आहे, ती व्यक्ती कुठच्या कुठं पोहोचली. मग असं का? म्हणजे विचार करा, आपल्या मनामध्ये सुद्धा असे प्रश्न येतात. ज्या घरामध्ये प्रत्येक समस्येवर चर्चा काढून, बघा प्रत्यक्षपणे चर्चा करून जो प्रश्न सोडवला जातो, ज्या घरांमध्ये प्रत्यक्षपणे आई वडिलांचा मान राखला जातो, मान ठेवला जातो, त्या घरामध्ये खरंच सामर्थ्य आहे. आपण कुठलंही काम करा, आपण आई वडिलांपेक्षा केव्हाही मोठे होणार नाही. तुम्ही कितीही उच्च पदावर जरी बसायला गेलात ना, तरी त्यावेळेला सुद्धा आई वडील नक्कीच तुमच्या पाठीशी असणार. बघा, कारण आई वडिलांमुळे आपल्याला प्रत्यक्षात जग पाहायला मिळालं. तुम्हाला जो मिळालेला मान आहे, जर सर्वोच्च पद आहे, त्या पदावर तुम्ही विराजमान झालेला आहात, त्यावेळेला सुद्धा तुमच्या डोळ्यामध्ये अचानकपणे पाणी येतं की खरंच माझ्या पाठीशी आई वडील आणि परमेश्वराचं आशीर्वाद आहे, म्हणून या खुर्चीवर मला बसायला मिळालं. ही समर्थ कृपा आहे. परंतु आज कोणी कोणाला विचारत नाही. आई वडिलांना बघा प्रत्यक्ष जर पाहायला गेलं तर आता कोणी स्थान देत नाही, विचारत नाही. असं का होतं? ज्या आई वडिलांनी लहानाचं मोठं केलं त्या आई वडिलांना आपण प्रत्यक्षपणे आता विसरत चाललेलो आहोत. आपण कितीही मोठे व्हा तरी बघा आई वडिलांचा मान राखा आणि आपल्यामुळे त्यांची मान खाली जाता कामा नये, एवढं मात्र विचार करा. का भाग दिलेला आहे? कारण प्रत्यक्षात आईचा हात आपल्या डोक्यावर आणि बाप पूर्णपणे प्रत्यक्षपणे आपल्या पाठीशी असतो ना, त्यावेळी कोणाचीही हिंमत होत नाही. एवढं भलं मोठं सामर्थ्य, एवढा भला मोठा आशीर्वाद असतो. कारण अनुभवातून शिकलेला मनुष्य नेहमी सावधपणे पाऊल उचलत असतो, कारण त्या व्यक्तीला माहीत असतं.
की लहानपणापासून आत्तापर्यंत आपल्याला उत्तमाचे संस्कार झालेले आहेत, उत्तमाची शिकवण आपल्याला प्राप्त झालेली आहे. म्हणून घराचं घरपण, घरात जेव्हा लहान मूल असतं ना, ते घरात लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना संस्कार, सर्वांना शिकवण एकच. म्हणून आदर अशा लोकांचा करा जे तुमच्यासाठी त्यांच्या महत्त्वाच्या कामातून वेळ काढत असतात. आता लोकांना वेळच उरला नाही आहे. ज्यांना बोलायला जातो तिथे ते सांगतात की मला वेळ नाही आहे, उद्या आपण बघूया. बरोबर की नाही? म्हणून अशा लोकांशी जवळीक साधा जे तुम्हाला वेळात वेळ काढून बघा प्रत्यक्षपणे कार्याला हजर राहतात. सहनशीलतेच्या पलीकडे गेलं की माणूस शांत होत जातो. आपल्यामध्ये सहनशीलता आपल्याला धड सांगता येत नाही आहे आणि सहनही होत नाही आहे. अशी परिस्थिती होऊन राहिलेली आहे की ज्या वेळेला प्रत्यक्षात कोणी काय बोललं की आपल्याला सहन होत नाही आणि जे बोललेलं आहे ते सांगता येत नाही. मग यावेळी मनुष्य शांत राहील का? नाही ना. मग सहजपणे बोलता बोलता काही वाईट शब्द बोलून जातो आणि त्यातूनच आपल्या आईवडिलांचं नावसुद्धा खराब करून येत असतो. नुसता प्रपंच चांगला करणं म्हणजे मनुष्य देहाचं ध्येय साध्य झालं असं नव्हे. प्रपंचाबरोबर परमार्थाची जोड असणं आवश्यक आहे. इतरांच्या सुखदुःखामध्ये आपण स्वतःहून सामील झालं पाहिजे. समाधानाचं वाटेकरी होता आलं पाहिजे. आपण फक्त एवढंच पाहतो की माझ्या वाटेला सर्व काही सुख समाधान प्राप्त होऊ दे, दुसऱ्यांच्या वाटेला फक्त दुःखच येऊ दे. परंतु नुसता प्रपंच चांगला करणं महत्त्वाचं नाही. समर्थ म्हणाले, आधी प्रपंच करावं नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. का सांगितलं? कारण या कलियुगामध्ये आपण कितीही जरी चांगलं वागलो ना तरी लोकं चांगली बोलणारी नाही आहेत. बरोबर की नाही? आपल्याला भूक लागलेलीच आहे, परंतु त्या भुकेबरोबर आपल्याला पाणीसुद्धा प्यावं लागतं. मग तसंच आहे, प्रपंच करत असताना आपल्याला परमार्थसुद्धा करावाच लागणार आहे. कारण ज्याने संपूर्णपणे देह प्राप्त करून दिलेला आहे त्या भगवंताला विसरून पुढे आपल्याला काहीच शक्य नाही आहे. ज्याच्या दृष्टीखालून गेले ऐसे काहीच नाही उरले. म्हणून शोधायचं असेल तर काळजी करणारी मनुष्य शोधत जा, वापर करणारे ते स्वतःहून तुम्हाला शोधत येत असतात, परंतु आपला कोणीही वापर करता कसं असतं यूज अँड थ्रो. जेव्हा बघा त्यांना गरज असते तेव्हा ते आपल्याला फोन करून बोलावत असतात आणि ज्यावेळी बघा प्रत्यक्षपणे काम पूर्ण झाल्यानंतर आपल्याला जेव्हा गरज भासते त्यावेळी आपण त्यांना फोन करत असतो, स्वतःहून बोलवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु ती व्यक्ती आपल्याजवळ किंवा आपल्या कामामध्ये हातभार लावत नाही. मग आपण विचार करतो, अरे असं का झालं? याचं मूळ कारण आपणच असतो. म्हणून आईवडील आपल्या बघा प्रत्यक्षपणे आयुष्यामध्ये त्यांचं सर्वात महत्त्वाचं मान आहे, सर्वोच्च मान आहे. कारण जी शिकवण आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे त्या शिकवणीमध्ये आपला देह आहे. म्हणून काय करायचं आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. दुसऱ्यांचं चांगलं करण्यासाठी कोणत्याही पदवीची गरज नसते, फक्त मनात चांगली भावना लागत असते ना. बघा आपण काय करत असतो, चांगलं जर होत असेल ना तर नक्कीच त्याला महत्त्व दिलं पाहिजे, नक्कीच त्याला मदत केली पाहिजे. इथं कुठल्याही पदवीची गरज नाही आहे. तू 12वी पास आहेस का 10वी पास आहेस तर तर तुला जाता येणार नाही आहे, तुला ग्रॅज्युएशन झाल्यावरच तुला तिथे हातभार लावावं लागेल, नाही आहे. माणुसकी टिकवण्यासाठी कुठल्याही पदाची आवश्यकता नसते, कुठल्याही डिग्रीची आवश्यकता नसते. मनुष्य माणुसकी जर जगायची असेल तर फक्त संस्कृती, सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिकवण, ही आपल्याला आता काळाची गरज आहे. बघा आईवडिलांचे संस्कार असणारी संस्कृती आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे परमेश्वराची शिकवण या काळामध्ये, या कलियुगामध्ये सर्वात महत्त्वाचं. म्हणून जन्मता जायते अज्ञाना, संस्कारे ज्ञान उच्यते. जय जय रघुवीर समर्थ.